सहा महिन्यामध्ये पंढरपूर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बस स्टँड व इतर ठिकाणी, त्याचप्रमाणे इतर धार्मिक व सामाजिक कार्यक्रमामध्ये महिलांचे दागिने चोरीला गेल्याच्या काही घटना घडल्या होत्या. त्या घटनांपैकी सोळा घटना ज्या आहेत, सोळा गुन्हे जे आहेत ते उघडकीस आणण्यास पंढरपूर शहर पोलिसांना यश मिळालं असून त्यामध्ये जवळपास चौतीस तोळ्यांचे दागिने, ज्याची किंमत जवळपास चोवीस लक्ष रुपये आहे, हे चोरट्यांकडून रिकवर करण्यामध्ये पोलिसांना यश मिळालेलं आहे. ही कामगिरी D Y S P Shri Arjun Bhosale आणि पोलीस निरीक्षक श्री विश्वजित यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या टीमनी अतिशय चांगल्या प्रकारे केलेली आहे. तुम्हाला सांगितलं ना.